उल्हासनगर चार महास्तवीर चंद्रमणी बुद्धविहार रेल्वे स्टेशन जवळ आदर्श विकास मंडळ अध्यक्ष धम्मपाल पी तेलगुट यांच्या नेतृत्वाखाली कठीण चिवर्दान करण्यात आले प्रमुख संयोजक पूज्य भंते राहुल मित्र भिक्कू आदर्श विकास मंडळाच्या वतीने वर्षवास समाप्ती निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते चंद्रमणी बुद्धविहारपर्यंत सर्व उपासक उपासिका व भिक्खू संघासह कठीण चिवर घेऊन प्रभात फेरी काढून बौद्धिक वृक्षाची महापूजा करण्यात आली आणि भिक्खू संघाकडून महापरित्राग आणि पाठ आणि बुद्धविहार मध्ये त्रिसन पंचशील व बुद्धवंदना पूज्य भिक्ख संघ यांचे धम्म प्रवचन आणि आमंत्रित भिक्खू संघाचे भोजनदान व उपासक उपासिकांचे भोजनदान देण्यात आले तसेच यावेळी मार्गदर्शक बुद्धभूमी फाउंडेशन बालदुनी कल्याणचे पूज्य भंते गौतम रत्न महाथेरो पूज्य भंते डॉक्टर राहुल रत्न थैरो बदलापूर पूज्य भंते शीलबोधी थेरो पवई मुंबई पूज्य भंते प्रियानंद भिक्कू उल्हासनगर पूज्य भंते अनिरुद्ध भिक्कू उल्हासनगर पूज्य भनते दम्मबोधी भिक्क कल्याण पूज्य भंते राहुल बोधी थैरो बदलापूर पूज्य भंते सुगंतानंद थेरो उल्हासनगर पूज्य भंते प्रियदर्शी भिक्को वालधुनी कल्याण पूज्य भंते बी भिक्को उल्हासनगर आर एस गवई स्थानिक रहिवासी व वा मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता यांना मित्रिवार वंदन करते आणि तसेच आज आमच्या आदर्श विकास मंडळामध्ये कठीण चिवर आणि सांगता समारंभ मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे आम्ही महिला जवळजवळ आषाढी पौर्णिमेपासून तर अश्विनी पौर्णिमेपर्यंत सतत तीन महिने आम्ही या वर्षावासामध्ये पाऊस पाणी असताना सुद्धा आमच्या उपासिका सतत तीन महिने या विहारामध्ये येत होत्या आणि आम्ही बुद्ध आणि धम्म या ग्रंथाच आम्ही वाचन करत होतो आणि वाचन करत असताना राहुल मित्र आमच्या बरोबर असत आणि ते नेहमीच आम्हाला धम्माचा मार्ग सांगत असत आणि काही आमच्या आडी अडचणी असतील ते आम्हाला ते सर्व समजून सांगत असत आणि आज आमचा हा अश्विनी पौर्णिमेचा सांगता, सा, सांगता समारंभ वर्षावासाचा संपन्न होत आहे तर सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते माझ्या कमिटीच्या वतीनं ना, आदर्श विकास वती कार्यक्रम आम्ही यशस्वी करून दाखवलेला आहे त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानते आणि त्यांचे आभार मानते थँक्यू आदर्श विकास मंडळी संस्था मागील जवळजवळ पन्नास वर्षापासून सामाजिक शैक्षणिक व धंबा कार्यामध्ये अग्रेसर आहे ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी संस्था म्हणून नावलौकिक प्राप्त झालेला आहे या संस्थेचं महत्वाचं आणि अतिशय आदर्शपूर्वक धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे आज त्याच धम्मा कार्याच्या सुरुवात म्हणून संस्थेचे अध्यक्ष आयुष्मान धम्बपाल तेलगोटीजी संस्थेच्या चे उपाध्यक्ष सरोज गवई माजी अध्यक्ष आर एस गवई आणि इतर सर्व सहकार्यांनी मिळून हा कार्यक्रम जवळपास वर्षवास प्रारंभ म्हणजे तीन महिन्यापासून हा या कार्यक्रमाचं नियोजन करताहेत या ठिकाणी प्रत्येक दिवशी दुपारी चार वाजता चार ते सहा वाजेपर्यंत आदरणीय राहुल मित्रजी यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षवास कार्यक्रमाचा कार्यक्रम जवळपास तीन महिन्यापासून सुरू होता मागे काल आम्ही परिचरण पाठ म्हणून रात्री जवळपास बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम घेतला आणि आज समारोपाचा कार्यक्रम या ठिकाणी आदरणीय गौतमजी आणि इतर सर्व आदरणीय या कार्यक्रमाला उपस्थित आहेत कार्यक्रमाला सर्व समाजातील आणि आदर्श विकास मंडळातील सर्व आजी माजी पदाधिकारी व ज्येष्ठ सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित होते कार्यक्रमातील सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाला बोलायचं सहकार्य केला त्याबद्दल मी आदर्श विकास मंडळ विकास मंडळ विद्यमान कार्यकारणी सदस्य म्हणून सचिव म्हणून या संपूर्ण कार्यक्रमांचं मी मनपूर्वक का अभिनंदन देतो आणि आदरणीय भंतेजी यांना पुलच अभिवादन करतो या, या कार्यक्रम त्यांच्यामुळे अतिशय उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला धन्यवाद जय